हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच की कोणत्या बहिणी पात्र आहे आणि कोणत्या बहिणी अपात्र आहे. कारण की तुम्ही जर बघितलं असेल, ज्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे, नितांत गरज आहे, अशा बहिणींना सत्तावीस लाख बहिणींना अपात्र करण्यात आलं आणि ज्या बहिणींना पैशाची गरज नाही आहे त्या बहिणींना पैसे सरकार लाभ देतोय, लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत त्या लाभ उठवत आहे. मग आता सरकारने काय आणलेलं आहे, ई केवायसी आणलेली आहे. या ई केवायसीच्या माध्यमातून सरकार काय करणार आहे, ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्याच बहिणींना पैसे देणार आहेत. सोबत त्यांनी अंगणवाडी का सेविका अंगणवाडी सेविका कडून सुद्धा आता हा जो फॉर्म आहे तुमचा पुन्हा भरून घेणार आहे, जेणेकरून ज्या लाडक्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे त्याच बहिणींना मिळणार आहेत. मग या लाडक्या बहिणी कोण आहेत की ज्यांना खरंच पैशाची गरज आहे आणि त्यांनाच पैसे भेटावं, आणि अशा अपात्र बहिणी कोण आहेत त्यांनी त्यांना पैसे भेटणार नाहीत. तर आपण ही लिस्ट आणि एकदा चेक करून घेऊयात, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल कोणाला इथून पुढे इथून पुढे कोणाला हे लाडक्या बहीण योजनेचा फायदा मिळेल आणि कोणाला तो मिळणार नाही. चला तर मग तो बघूया. तर तुम्ही या पात्रता लिस्टमध्ये याल तर तुम्हाला ते पैसे मिळतील आणि जे अपात्रता लिस्टमध्ये येतील त्यांना मिळणार नाही. तर म्हणून हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा की ज्या बहिणींना खरंच गरज असेल त्याच बहिणींना मिळायला पाहिजे, अदर बहिणींना हा लाभ मिळायला नको. तर बघा, या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत म्हणजे काय दिली आहे, ही अपात्रता दिलेली आहे. जर तुम्ही यापैकी कोणत्याही एका पॉइंटमध्ये आलात तर तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेचा फायदा मिळणार नाही. तर त्यामधला पहिला पॉइंट आहे, आधार कार्डवर एकवीस पेक्षा कमी आणि पासष्ट पेक्षा जास्त वय असेल तर हा हप्ता मिळणार नाही, म्हणजे नाही. तुमचं वय एकवीस पेक्षा कमी आणि पासष्ट पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. दुसरा पॉइंट का सांगतो, इन्कम टॅक्स भरणारे कुटुंबातील महिला. पण तुमच्या कुटुंबातून एखादी महिला जर इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल तर तिला त्या कुटुंबामध्ये कोणालाही या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तिसरा पॉइंट काय सांगतो, वार्षिक कुटुंबाचे एकत्र एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा महिला, म्हणजे ज्या कुटुंबाचे इन्कम अडीच लाखांपेक्षा जास्त आहेत अशा महिलांना काय मिळणार नाही, लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ मिळणार नाही. नंतर काय, कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहन असेल तर अपात्र. जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्हाला काय मिळणार नाही, या योजनेचा लाभ मिळणार नाही. ट्रॅक्टर वळगून, हा ट्रॅक्टर त्याच्यामध्ये इन्क्लूड नाही, ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला मिळेल. नंतर आहे संजय गांधी निराधार योजना तसेच तहसील मधील दुसऱ्या योजनांच्या मधील लाभार्थी. म्हणजेच काय, तुम्ही एकापेक्षा जास्त सरकारी योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्हाला याच या लाडक्या बहिणीचा फायदा होणार नाही. पीएम किसान किंवा नमो भा शेतकरी लाभ घेत असलेल्या महिला त्यांना सुद्धा फक्त पाचशे रुपये येतील, त्यांना पंधराशे रुपये येणार नाही. नंतर आहे एकाच कुटुंबातील अनेक महिला, फक्त दोन महिलांना लाभ मिळेल, एक विवाहित आणि एक अविवाहित, बरोबर. म्हणजे काय, एका महि-, एका कुटुंबामध्ये फक्त आता दोनच महिलांना लाभ देण्यात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर त्यांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा काय जास्त आहे त्यांनाच हा लाभ मिळवणार मिळणार आहे. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांमध्ये दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तरी सुद्धा ती महिला अपात्र ठरणार आहे. या सर्व अटी पात्रता दोन हजार चोवीस लाडक्या बहिणी योजनेच्या जी आर मध्ये देखील उपलब्ध आहे. पण काय झालं होतं की दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा अशा लाडक्या बहिणी होत्या की त्या फायदा घेत होत्या, म्हणून जून महिन्यामध्ये अशा काही महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. बट त्या सत्तावीस लाख अपात्रतेमध्ये अशा खरंच ज्या बहिणींना गरज होती त्या बहिणींना ते पैसे मिळालेले नाहीयेत, बरोबर. अजून बघा, त्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायमस्वरूपी सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार, राज्य सरकार, स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे, सेवानिवृत्त आहे, निवृत्ती योजना घेत आहेत, तथापि अडीच लाखापेक्षा उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कामगार. इन शॉर्ट मध्ये काय, तुम्ही कंत्राटी कामगार असा, सरकारी ऑफिसर असा, त्यानंतर तुम्ही रिटायर्ड असा, तुमचं जर इन्कम अडीच लाखापेक्षा जास्त असेल तुमच्या फॅमिलीचं तर तुम्हाला मिळणार नाही. त्यानंतर आहे त्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार असेल. अहो भाऊ, आमचे भाऊ जर आमदार खासदार असतील किंवा आमचे वडील जर आमदार खासदार असेल, आम्ही कशाला घेऊ, बरोबर ना. आमची खरंच ती परिस्थिती नाही आहे म्हणून आम्ही काय घेतोय, या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतोय. आम्हाला कुठे गरज आहे, आम्हाला आम्हाला जास्त पैसे नकोय तुमच्याकडे लाडके भाऊ, आम्हाला फक्त आणि फक्त आमच्या अं, म्हणजे पोट पाण्यासाठी काय पाहिजे, हे पंधराशे रुपये पाहिजे. त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष असेल यांना सुद्धा मिळणार नाहीयेत. म्हणजे जितके आपण क्रायटेरिया बघितले आहेत या क्रायटेरियानुसार ज्या महिला आता अपात्र ठरतील त्या महिलांना इथून पुढे जेव्हा ई केवायसी होईल आणि दुसरा अंगणवाडी का सेविका मार्फत हा फॉर्म भरून घेतला जाईल तर त्या महिलांना याच्या पुढे म्हणजे जेव्हा ई केवायसी झाली आणि अंगणवाडी सेविकाकडून त्यांनी ऑर्गनाइज करून घेतलं त्याच्यानंतर या सर्व महिला अपात्र ठरेल, या सर्व महिला अपात्र ठरेल. याची नोंद कुठे दिली आहे, या सर्व अटी पात्रता दोन हजार चोवीसच्या लाडक्या बहीण योजनेच्या जी आर मध्ये सुद्धा उपलब्ध आहे.
तर म्हणून ज्याही आता लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना खरंच पैशांची गरज आहे, अशा लाडक्या बहिणींना पैसे भेटणार म्हणजे भेटणार, कारण ई केवायसी होईल. आणि या ई केवायसीच्या माध्यमातून ज्याही लाडक्या बहिणी इलिजिबल असतील, पात्र असतील, तर त्या लाडक्या बहिणींना खरंच पैसे मिळणार म्हणजे मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही घाबरू नका, तुमचा भाऊ तुमच्यासाठी अनेक व्हिडिओ घेणार आहेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. प्रत्येक तुमच्या प्रश्नांना उत्तर देणार आहोत आणि आपण सरकारला सुद्धा प्रश्न विचारणार आहोत की आम्ही इलिजिबल आहोत तर आम्हाला पैसे का नाहीत. फक्त तुम्ही या अटींमध्ये बसा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पैसे मिळणार. आणि म्हणून मला लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे की या व्हिडिओला तुम्ही प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, ज्यांना खरंच पैशाची गरज आहे, जे खरंच या पात्रतामध्ये बसतात त्याच बहिणींना आपल्याला काय द्यायचे आहे, पैसे द्यायचे आहेत. असं नाही की प्रत्येक लाडक्या बहिणींना पैसे मिळो, कारण जर तुम्ही बघितलं असेल अनेक लाडक्या बहिणी आहेत त्यांना खरंच पैशाची गरज नाहीये, बट ज्या बहिणींचे ज्या बहिणींना गरज आहे त्या बहिणींचे पैसे ते आपल्या खात्यामध्ये नेत आहेत. तर प्लीज करून मी ज्या लाडक्या बहिणींना म्हणतो ते खरंच त्यांना गरज आहे, त्यांनाच पैशांची गरज आहे, तर त्यांना जाऊ द्या. तुम्ही अपात्र असेल तर खरंच पैसे घेऊ नका, बरोबर. तर चला, I hope तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं लाडक्या बहिणींनो. तर आता इथे व्हिडिओ थांबवतो, पण तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्या महिलांना गरज आहे त्याच महिलांना काय मिळतील, पैसे मिळतील. चला तर मग थांबूया. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.